शेणगाव पंचायत समिती अंतर्गत जे गोरगरीब जनतेला घरकुल शासनाने अलॉट केले आहेत त्या घरकुलात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार म्हणा किंवा गोरगरिबांची लूट पंचायत समिती स्तरावर होताना दिसून येते अनेक तक्रारी अनेक नागरिक घेऊन येत आहेत परंतु ग्रामपंचायत स्तरावर असू द्या किंवा पंचायत समिती स्तरावर असू हो द्या अनेक कर्मचारी अधिकारी प्रत्येक घरकुलाचा पहिला हप्ता काळाचे दोन ते तीन हजार दुसऱ्याकडे पाच ते सात हजार असे विविध प्रकारे एकूण जवळपास त्या लाभार्थ्यांना जवळपास पंधरा ते वीस हजार रुपये द्यावे लागतात त्याचे घरकुलाचा चेक करण्यासाठी बरं विशेष म्हणजे असं आहे की ज्यांचे घरकुलं आज बांधकाम पूर्ण झाले त्या नागरिकांनी ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांचे अद्याप काही काही लोकांचे पैसे चेक निघलेले आहेत परंतु ज्यांनी घरकुल बांधकाम सुद्धा नाही आणि वरचेवर पैसे दिले अशा लोकांना घरकुलाचे पैसे खात्यात टाकण्याचं महापाप म्हणा किंवा महापुण्य म्हणा मी महापुण्य म्हणजे महापाप म्हणणार नाही या पंचायत समिती स्तरावरून केल्या जात आहे मी माझी शासनाला आणि पंचायत समितीच्या अधिकारी वर्गांना विनंती आहे कृपया आपण अशा गोरगरिबाची लूट कुठेतरी थांबवावी वारंवार अनेक लाभार्थी गरीब गोरगरीब लाभार्थी ह्या इंजिनियरना किंवा इतर अधिकाऱ्यांना दूरध्वनी करतात भ्रमणध्वनी करतात पण त्यांचे मोबाईल लागत नाहीत आणि जर इथून पुढे हे प्रकार बंद झाला नाही गोरगरिबाला नाही हक्क मिळाला त्यांचा हक्क मिळाला नाही पैशाची लूट तर थांबली नाही तर शिवसेना स्टाईलने जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्या मित्राखाली आम्ही आमच्या भाषेत त्यांना योग्य ते उत्तर देऊन गोरगरिबांची कामं मार्गी लावण्यास करावं अंतर्गत जे लाभार्थ्यांना घरकुल मिळायचं देण्यात आलेले आहेत त्या घरकुलासाठी आपल्या शिरगाव येथील पंचायत सत्ताचे अभियंता हे प्रत्येक लाभार्थ्याकडून पंधरा पंधरा हजार रुपये दलामार्फत घेत आहे आणि ज्या लाभार्थ्यांनी पंधरा हजार रुपये यांना न दिले त्या लाभार्थ्याच्या अकाउंटने अभियंता पैसे टाकत नाही तर आणि यांना कॉल केल्या ते कॉल रिसिव्ह करत नाही तर उत्तर मिळत नाही चित्र मिळत नाही काहीच नाही हे प्रकार जर था नाही थांबला तर या अभियंत्याला सूचना स्टाईलनं आंदोलन करून उत्तर देण्यात येईल याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील